श्री गुरुदेव दत्त. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात या नववर्षापासून आपण मंगलाचरणातील एक एक श्लोकाचा सविस्तर अर्थ पाहत आहोत. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण मंगलाचरणातील सुरुवातीच्या गणेश स्तवनाचा आणि सरस्वती स्तवनाचा अर्थ समजून घेतला. आज आपण त्या पुढील श्लोकाचा अर्थ पाहणार आहोत. सर्वप्रथम हा श्लोक आपण गुरुमुखातून ऐकूया.
मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्.
या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णाची स्तुती केलेली आहे. या श्लोकाचा आपण शब्दशः अर्थ पाहणार आहोत, त्यासोबतच आपण त्याचा आध्यात्मिक गर्भितार्थ देखील पाहणार आहोत. सुरुवातीला आपण या श्लोकाचा शब्दशः अर्थ बघूयात, तो पुढीलप्रमाणे. मूकम करोति वाचालम म्हणजे मूकम म्हणजे मुका व्यक्ती, वाचालम म्हणजे बोलतं करणे, म्हणजे काय तर मुक्या व्यक्तीला सुद्धा बोलतं करतो. पंगुम लंघयते गिरीम या ओळीमध्ये पंगू म्हणजे अपंग, लंघयते म्हणजे चढून पार करतो, लांघणं आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो, आणि गिरी म्हणजे पर्वत. पंगुम लंघयते गिरीम म्हणजे पांगळा किंवा अपंग व्यक्ती देखील पर्वत चढू शकतो. पूर्णपणे अर्थ पाहायचा झाला ओळीचा तर असं की ज्यांच्या कृपेमुळे मुका व्यक्ती बोलू शकतो, पंगू म्हणजे अपंग व्यक्ती देखील पर्वत चढू शकतो, अशा परमानंद स्वरूप श्रीकृष्ण देवाला माझा नमस्कार असो. आता हा झाला शब्दशः अर्थ. आता या श्लोकाचा गर्भितार्थ पाहूया. हा अर्थ आध्यात्मिक तसंच प्रॅक्टिकल स्वरूपाचा आहे आणि हा अर्थ समजून घेतला असता आपण या श्लोकातून आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये काय साध्य करायचं आहे याची आपल्याला प्रचिती येईल. सुरुवातीला बघूया मूकम करोति वाचालम याचा गर्भित अर्थ काय, आध्यात्मिक प्रॅक्टिकल अर्थ काय. तर या शब्दांमध्ये साधकाच्या मनाच्या विकसित अवस्थेचं वर्णन केलेलं आहे. ही अवस्था म्हणजे काय तर ती शब्दब्रह्म अवस्था होय. शब्दब्रह्म म्हणजे काय तर विश्वातील अंतिम सत्य म्हणजे शब्दब्रह्म. गुरुमार्गामध्ये आपण श्री पंत महाराज यांनी रचलेल्या आरती गातो, त्यामध्ये शब्दब्रह्म आहे. हे शब्दब्रह्म सिद्ध गुरूंच्या दीक्षेनुसार संथा पद्धतीने सातत्याने आळवले असता, गायले असता कालांतरानं ते शब्दब्रह्म सिद्ध होतं आणि अशा सिद्ध साधकाच्या शब्दब्रह्म आरतीने सत्यलोकातील स्पंदने पृथ्वीवर येतात.
तर साधकाला अशी बोलती करणारी अवस्था म्हणजे शब्दब्रह्म अवस्था होय. तर हा झाला अर्थ मूकम करोति वाचालम या ओळीचा. पुढील शब्द आहेत पंगुम लंघयते गिरीम. तर साधकामध्ये दैहिक शक्ती, आत्मिक शक्ती आणि गुरुशक्ती या वास करत असतात. प्रत्येक साधकाच्या, प्रत्येक व्यक्तीच्या देहाची एक विशिष्ट गती असते. जशी देहाची विशिष्ट गती असते तशीच मनाची देखील एक विशिष्ट गती असते. मनाची गती किती आहे तर 1,86,000 मैल प्रति सेकंद इतकी मनाची गती आहे. म्हणून आपण म्हणतो की मन चंचल आहे, कुठूनही कुठेही झटकन जाऊ शकतं. तर 1,86,000 मैल प्रति सेकंद इतकी मनाची गती आहे. म्हणजेच काय, तर साधकाला अशी गती प्राप्त होते ज्यामुळे स्वतः परमेश्वर त्याच्याकडे येतो, त्याच्यावर कृपा करतो. त्या साधकाला त्यासाठी इतर कुठेही जाण्याची गरज भासत नाही. हा गर्भित अर्थ आहे पंगुम लंघयते गिरीम या शब्दांचा. पुढचे शब्द आहेत यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. यामध्ये माधव म्हणजे काय, तर ती एक चैतन्यमय अवस्था आहे. प्रॅक्टिकली सांगायचं झालं तर श्री शक्तिपीठ उंब्रज इथे असणारी स्पंदनं, इथली ऊर्जा म्हणजेच माधव ही अवस्था होय. ते चैतन्य म्हणजेच माधव. ती अवस्था साधकाच्या देहात धारण होणार. कशामुळे, तर त्या श्रीकृष्ण भगवंताच्या कृपेमुळे. आणि अशा या श्रीकृष्ण परमात्म्याला माझा नमस्कार असो. असा हा पूर्णपणे अर्थ आहे याच श्लोकाचा, जो आपण गर्भितार्थ पाहिला. सुरुवातीला आपण जो पाहिला हा शब्दशः अर्थ होता, परंतु आध्यात्मिक दृष्टीनं प्रॅक्टिकली आपण पाहायचं झालं तर गर्भितार्थ हा अशा पद्धतीचा आहे. तर असा हा तिसरा मंगलाचरणातील श्लोक आणि त्याचा अर्थ. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकांचे देखील अशाच प्रकारे अर्थ समजून घेणार आहोत. सध्या इथेच थांबूया. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.